श्री गणेशाय नमः. हरे कृष्ण मंडळी. मंडळी हो, आज आपण ऐकणार आहोत श्री Durga Saptashati (मराठी) अध्याय 8वा, रक्तबिंदू दैत्याचा वध. ऋषी पुढे सांगू लागले, चंड मारला गेला आणि मुंडाचीही गत तशीच झाली. तेव्हा तो असुरांचा राजा महापराक्रमी शुंभ मनात क्रोधाने पेटून उठला आणि दैत्यसेनेच्या अधिकाऱ्यांना ताबडतोब कूच करण्यासाठी आज्ञा देता झाला. आजच्या आज उदायुध दैत्याचे 86 सेनापती, कंबू दैत्याचे 84 सेनापती यांनी आपापल्या सेनेसह युद्धासाठी यावे. कोटीवीर्यांची 50 कुळे, धौम्रांची 100 कुळे माझ्या आज्ञेने तयार होऊन यावीत. शिवाय कालक, दौर्हद, मौर्व आणि कालिकेय अशा सर्वांनी माझ्या आज्ञेने युद्धाकरिता सज्ज होऊन निघून यावे. कडक शिस्तीच्या राक्षसाधिपती शुंभाने अशी आज्ञा दिली व हजारो वीरांसह युद्धासाठी बाहेर पडला. अत्यंत भयंकर असे ते सैन्य येताना पाहिल्यावर चंडिकेने धरती व आकाश दणाणून सोडील असा धनुष्यांच्या दोरीचा टणत्कार केला. तेव्हा तिच्या सिंहानेही त्यातून मोठी गर्जना केली व अंबिकेने हातातील घंटेचा नाद करून त्या दोन्ही आवाजात आणखी भर घातली. पुन्हा 10 दिशा भरून जातील अशी भयंकर गर्जना काली करू लागली. तेव्हा ते तिन्ही आवाज कुठल्या कुठे लोपून गेले. तो आवाज ऐकून दैत्य सैनिकांनी कौशिकी, तिचा सिंह आणि काली यांना चारीकडून वेढले. हे राजा, तेव्हा देवांच्या त्या वैर्यांचा नाश करून देवांचा उत्कर्ष व्हावा म्हणून पराक्रमी व बलिष्ठ अशा ब्रह्मा, शिव, कार्तिक, विष्णू आणि इंद्र वगैरेंच्या शक्ती त्यांच्या देहातून निघून व तशीच रूपे धारण करून चंडिकेच्या सहाय्यास धावल्या. ज्या त्या देवासारखे रूप, भूषणे व वाहनांसह प्रत्येक शक्ती राक्षसांशी लढण्यासाठी आल्या. आधी ब्राह्मणी नावाची ब्रह्मदेवाची शक्ती हंसाच्या विमानातून रुद्राक्षमाला आणि कमंडलू हातात घेऊन हजर झाली. तिच्या पाठोपाठ बैलावर बसलेली, हातांमध्ये त्रिशूळ घेतलेली, शिरावर चंद्र व अंगावर मोठमोठे नाग असलेली शंकरांची महेश्वरी शक्ती आली. कार्तिकाची कौमारी शक्ती मोरावर बसून हातामध्ये शक्ती घेऊन दैत्यांशी लढण्यासाठी आली. तशीच वैष्णवी शक्ती गरुडावर बसून हातात शंख, चक्र, गदा, शारंग व तलवार घेऊन आली. अप्रतिम अशा यज्ञ वराह देवाची वाराही तसेच रूप घेऊन आली. नरसिंहासारख्याच रूपाची अशी नारसिंही शक्ती आयाळीच्या प्रहाराने नक्षत्रांना पाडीत आली. तशीच हाती वज्र घेऊन ऐरावतावर बसून हजार डोळ्यांची इंद्रासारखीच ऐंद्री येऊन दाखल झाली. तेव्हा त्यांच्या मेळाव्यात असलेला शंकर चंडिकेला म्हणाले की, माझ्या प्रसन्नतेसाठी तू या राक्षसांना लगेच मारून टाक. तेव्हा भयानक स्वरूपाची व शेकडो कोल्ह्यांच्या कोल्हेकुईसारख्या आवाजाची शक्ती चंडिकेच्या शरीरातून बाहेर पडली. मग ती अपराजिता पिंगट जटा असलेल्या शंकरांना म्हणाली, हे भगवान, तुम्ही माझा दूत म्हणून शुंभ आणि निशुंभापाशी जा आणि त्या गर्विष्ठ दैत्यांना सांगा, तसेच इतरही युद्धार्थ आले असतील तर त्या राक्षसांनाही सांगा की इंद्राला त्रैलोक्याचे राज्य करू द्या. सर्व देवांनी त्यांचे हवीरभाव घ्यावेत आणि तुम्ही पाताळात जाऊन राहा, तरच तुम्ही जिवंत राहाल. आणि ताकदीच्या गर्वाने जर लढायचे असेल तर समोर या, म्हणजे माझ्या शिवा म्हणजेच योगिनी तुमचे मांस खाऊन तृप्त होत. तिने शंकरांना दूत म्हणून नेमला आणि तेव्हापासून ती शिवदूती या नावाने प्रसिद्ध झाली. तर तो देवीचा शंकरांनी दिलेला निरोप ऐकून राक्षस संतापले, खळवळले आणि जिथे ती कात्यायनी होती तिथे गेले. गेल्या गेल्या त्यांनी रागाने तिच्यावर बाणांनी, शक्तींनी आणि तलवारींनी जोरदार हल्ला केला. तेव्हा धनुष्याचा टणत्कार करीत तीक्ष्ण असे बाण सोडून देवीने राक्षसांच्या बाणांचा, शूळांचा, शक्तींचा व कुऱ्हाडींचा नाश केला. काली तर तिच्या पुढेही धावली आणि शूळाने, बाजेच्या खुराने प्रहार करीत सैन्यामध्ये थैमान घालू लागली. ब्रह्माणी देवी जिकडे जाई तिकडे कमंडलूतील पाणी फेकून शत्रू सैनिकांची शक्ती व तेज खेचून घेऊ लागली. मग क्रुद्ध झालेल्या माहेश्वरीने त्रिशूळाने, वैष्णवी देवीने चक्राने व कौमारीने शक्तीने दैत्यांचा संहार सुरू केला. ऐंद्रीच्या वज्राघातामुळे शेकडो दैत्य व दानव छिन्न भिछिन्न होऊन रक्त वाहत खाली पडली. वाराहीच्या मुसंडीने आणि सुळाच्या प्रहाराने अनेकांच्या छात्या फुटून आणि तुकडे तुकडे होऊन ते भूमीवर पडले. नारसिंहीने अनेक राक्षसांना नखांनी फाडले आणि कित्येकांना खाऊन टाकले. मग ती मोठमोठ्याने गर्जना करीत रणभूमीवर सैरावैरा धावत सुटली. शिवदूतीच्या कर्कश गर्जनेमुळे अनेक राक्षस भिवून खाली पडले, तेव्हा त्यांना उचलून खाल्ले. अशा प्रकारे त्या सर्व मातृदेवता त्वेषाने अनेक प्रकारांनी मोठमोठ्या राक्षसांना मारताना पाहून त्या देवशत्रूंच्या सैन्यात पळापळ सुरू झाली. मातृगणांनी पराभूत केलेल्या व पळून जाणाऱ्या दैत्यांना पाहून संतापलेला रक्तबीज नावाचा महादैत्य युद्धासाठी धावला. त्याच्या शरीरातून जेव्हा रक्त बाहेर पडत असे तेव्हा रक्ताच्या प्रत्येक थेंबागणिक त्याच्यासारखेच राक्षस उत्पन्न होत असत. जेव्हा तो गदा घेऊन ऐंद्रीवर धावून गेला तेव्हा तिने त्याच्यावर वज्राचा घाव घातला, त्यामुळे त्याला जखम होऊन रक्त वाहू लागले. तेव्हा रक्तातून तसेच दिसणारे व तसेच पराक्रमी वीर उत्पन्न झाले. त्याच्या देहातून वाहणाऱ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबातून असंख्य तसेच दैत्य उत्पन्न झाले. मग त्या रक्तातून निघालेल्या पुरुषांनी त्या सर्व मातृदेवतांशी शस्त्रास्त्रांच्या सहाय्याने अतिघोर असा संग्राम आरंभिला. पुन्हा ऐंद्रीने वज्रप्रहार करताच त्या राक्षसांच्या मस्तकावर जखम होऊन रक्त वाहू लागताच क्षणात त्यातून हजारोंच्या संख्येने पुरुष उत्पन्न झाले. त्यांच्यावर वैष्णवी चक्राने ऐंद्रदेवी गदेने प्रहार करीत सुटली. वैष्णवीच्या चक्राने झालेल्या जखमातून रक्त वाहू लागले आणि त्यातून निर्माण झालेल्या लक्षावधी दैत्यांनी जग भरून गेले. पुन्हा त्या रक्तबीजाला कौमारी शक्तीने, वाराही तलवारीने आणि माहेश्वरी त्रिशूलाने मारू लागली. तो महादैत्य रक्तबीज देखील त्या प्रत्येक मातृदेवतेला क्रोधाने मारीत सुटला.
सर्व मातृदेवतांच्या पुन्हा पुन्हा केलेल्या प्रहारांमुळे त्यांच्या शरीरातून रक्त वाहू लागले आणि त्यातून आणखी असंख्य राक्षस उत्पन्न झाले. अशा त्या राक्षसांनी सर्व जग भरून गेले. तेव्हा देवांचा भीतीचा थरकाप झाला. देवांची ती अवस्था पाहून चंडिका कालीला म्हणाली, चामुंडे, तू तोंड उघडून विस्तीर्ण कर आणि माझ्या शस्त्रांच्या वारांमुळे याच्या देहातून रक्ताचे जेवढे थेंब येतील ते सर्व तू चपळाई करून जमिनीवर पडू न देता वरच्यावर भराभरा पिऊन घे. तसेच जे राक्षस रक्तातून उत्पन्न झाले आहे ते देखील खात रणात फिरत राहा. मग रक्त वाहून जाऊन हा राक्षस मरण पावेल. असे तू राक्षसांना खाल्लेस म्हणजे नवीन दैत्य आणखी उत्पन्न होणार नाही. एवढे बोलल्यावर ती त्याला शूळाने मारू लागली. कालीने तोंड उघडून रक्तबीजाचे रक्त पिण्यास आरंभ केला. रक्तबीजही चंडिकेला गदेने मारू लागला, पण तिच्यावर त्या आघातांचा काहीही परिणाम झाला नाही. परंतु त्याच्या देहावरील जखमातून ते रक्त वाहत असे, ते देखील चामुंडा चोखू लागली. तेव्हा तिच्या मुखात राक्षस उत्पन्न होऊ लागले. ते राक्षस चावून शिवाय ती रक्तही पिऊ लागली. चामुंडेने रक्त शोषून घेतलेल्या रक्तबीजाला त्या कौशिकीने शूल, वज्र, बाण व दांडपट्टा यांनी मारणे चालूच ठेवले. हे राजा, जखमी झालेला व रक्त वाहून गेलेला असा तो महादैत्य रक्तबीज अखेर जमिनीवर मरून पडला. अरे नृपा, त्यावेळी सर्व देव आनंदित झाले. तसेच त्या सर्व देवांच्या शक्त्या राक्षसांचे रक्त पिऊन धुंद झाल्या व थैथै नाचत सुटल्या. असा हा देवी महात्म्यातील 8वा अध्याय आहे. मंडळी हो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटतर्फे आम्हाला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासोबत नक्की शेअर करा. आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.